खरं तर आषाढी सोहळा जवळ आलेला आहे आणि कालच मुख्यमंत्र्यांनी पंढरपूरमध्ये सर्व पाहणी दौरा करून सर्व नियोजन व्यवस्थेने याची पाहणी केलेली आहे आणि आज वाखरीमध्ये ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी देखील ऑन the spot येऊन सगळ्या गोष्टीची पाहणी केलेली आहे. पाहणी करताय, अनेकांना सूचना करताय. खरं तर आता पंढरी समीप आलेली आहे, वारकरी देखील आता अंतिम टप्प्यात आले आहेत, प्रवास आहे.
अगदी मला वाटतं की सगळं वातावरण भक्तिमय झालेलं आहे. वारकऱ्यांच्या मध्ये उत्साह अगदी शिगेला पोहोचलेला आहे की केव्हा आम्ही एकदा पंढरपूरमध्ये माऊलीचा पांडुरंगाचं दर्शन घेतो आणि म्हणून खूप मोठी गर्दी. मला वाटतं सरासरी ॲव्हरेजपेक्षा वीस पंचवीस टक्के भाविक वारकरी हे यावेळेला जास्त आलेले दिसत आहेत, कारण प पेरणे झालेले आहेत, पावसाने चांगली सुरुवात केलेली आहे, त्यामुळे शेतकरी सुखावलेला आहे, शेतमजूर सुखावलेला आहे आणि त्यामुळे मला वाटतं गर्दी यावेळेला खूप मोठी होणार आहे. आणि त्या दृष्टीने यावेळेला आम्ही खूप मोठी तयारी या ठिकाणी केलेली आहे. आपण बघतायत शौचालय या ठिकाणी आम्ही सगळ्याची पाहणीच करतोय, म्हणजे त्या ठिकाणी व्यवस्थित स्वच्छता आहे की नाही, पाणी गेले मारलं तर की नाही, पाण्याची व्यवस्था आहे की नाही. आणि गेल्या वेळेपेक्षा दीडपट जास्त शौचालय, दीडपटपेक्षा जा त्या गेल्या वेळेपेक्षा दीडपट जास्त स्नानगृह असतील, मजूर असतील, कामगार असतील, स्वच्छता कामगार असतील, दवाखान्याची मेडिसिनची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे, पाण्याचे टँकर आम्ही दीडपट वाढवलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय सुंदर अशी व्यवस्था कधी नव्हती, इतकी सुंदर व्यवस्था आम्ही या ठिकाणी यावेळेला केलेली आहे. आपण बघितलं काल माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः इथे येऊन गेले, स्वतः आम्ही सर्व नदीवर घाटावर सगळ्या ठिकाणी स्वतः फिरलो, मोटरसायकलवर त्या ठिकाणी ते फिरलेत आणि म्हणून शासन अतिशय पॉझिटिव्ह आहे या बाबतीमध्ये. गेल्या वेळेपेक्षा जवळपास दुप्पट अडीचपट निधी मी माझ्या एकट्या ग्रामविकास खाते मागच्या वेळेला बावीस कोटी लागलेत, आम्ही यावेळेला पन्नास कोटीच्या वर निधी या सगळ्या व्यवस्थेसाठी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून वारी अतिशय सुंदर व्हावी, सुरक्षित व्हावी, निर्मल व्हावी यासाठी आमचा प्रयत्न आहे.
खरं तर सर, तरडगावमध्ये असताना जोरदार पाऊस झाला वारी काळामध्ये आणि तरडगावच्या पालखी तळावरती पार अगदी घोटाभर चिखल आणि सगळं पाणी झालं होतं आणि वारकऱ्यांची गैरसोय झाली होती. खरं वारी सोहळा हा पावसाळ्यामध्येच येतो, ठिकठिकाणी वारी सुरू होण्यापूर्वी पाहणी देखील केली जाते, मात्र वारकऱ्यांची देखील तक्रारी आहेत.
नाही, मला वाटतं कोणाची तुम्ही कुठल्याही वारकऱ्यांना विचारा यावेळेला, ते म्हणतात अशी व्यवस्था कधी नव्हती. पंढरपूरमध्ये जाऊन आपण विचारा, इतकं सगळं म्हणजे सुंदर नियोजन या ठिकाणी आमच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. जिल्हाधिकारी आहेत, सी ओ आहेत, नगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, सर्वांनीच आणि स्वयंसेवी संस्था आहे, सगळ्यांनी अतिशय सुंदर असं नियोजन यावेळेला केलेलं आहे. म्हणजे गेल्या वेळेपेक्षा इतक्या वर्षामध्ये कधी नव्हतं इतकं सुंदर नियोजन आयोजन यावेळेला झालेलं आहे. आता पाऊस पडला तर त्याला काही त्याला इलाज नसतो कोणाचा. शेवटी वारी ही पावसाळ्यामध्येच आहे, अगदी पडत्या पावसाळ्यामध्ये आहे, त्यामुळे त्याला काही आम्ही थांबवू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की कोणाची अडचण, कोणाची तक्रार यावेळेला नाही आहे. मोठे मोठे आम्ही दहा दहा हजार लोक झोपतील असे टेंट सगळ्या ठिकाणी टाकलेले आहेत. आता नवीन पहिल्यांदाच टाकले तेवढे टेंट आम्ही पहिल्यांदाच टाकलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की ही वारी अतिशय निर्मल व्हावी, सुरक्षित व्हावी यासाठी शासनाचा प्रयत्न आहे.
हे होते ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि यांनी वारकऱ्यांची वारी निर्मल आणि हरित व्हावी यासाठी प्रयत्न केलेत आणि जे जे काही केले त्यावेळेस त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, वाखरी.